श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बुधवार, जो गणपती बाप्पांचा वार आहे आणि तसेच उद्या विनायक चतुर्थीसुद्धा आहे आणि हा एक योग आहे गणपती बाप्पांचा वार आणि गणपती बाप्पांना प्रिय असलेली विनायक चतुर्थी, तर हे एकत्र आलेले आहेत. तर त्यामुळे आपल्याला उद्या एक जे पान आहे तर ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्याला एक उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. कोणत्याही इच्छेसाठी आपण हा उपाय करू शकतो. गणपती बाप्पा जे आहेत तर ते विद्येची देवता आहेत, बुद्धीची देवता आहेत, तसेच आपल्यावर येणारी संकटे जी आहेत तर ते बाप्पा दूर करत असतात. फक्त आपल्याला हा उपाय करताना श्रद्धेने, मनापासून आणि गणपती बाप्पांवरती विश्वास ठेवून आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि त्यासोबत आपल्याला आपले जे कर्म आहे तर ते सुद्धा चांगले करायचे आहे. आता उद्या बुधवार आहे तर एक जे पान आहे तर या पानाचा उपाय करायचा आहे. आता यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यासोबतच तुम्हाला हळदी कुंकूसुद्धा लागणार आहे आणि थोडीशी मसूर डाळ आणि एक सुपारी, तर एवढं साहित्य लागणार आहे. मी या व्हिडिओमध्ये 2 उपाय सांगणार आहे, म्हणजे विड्याच्याच पानाचे आपण 2 उपाय बघणार आहोत. तर दोन्हीपैकी तुम्ही कोणताही एक जो उपाय आहे तर तो करू शकता. त्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, तुमची देवपूजा वगैरे करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू, दुर्वा, जास्वंदीचे फूल अर्पण करायचं आहे. तुम्ही मोदक किंवा बुंदीच्या लाडूचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता, कारण गणपती बाप्पांना मोदक आणि बुंदीचे लाडू जे आहेत तर ते अतिशय प्रिय आहेत. किंवा जर तुम्हाला हे शक्य झालं नाही तर तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. बाप्पांची आरती करायची आहे. तर अशा प्रकारे बाप्पांची पूजा आपल्याला करायची आहे आणि यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा जो उपाय आहे तर तो कधीही करू शकता. यासाठी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला विड्याचं पान घ्यायचं आहे. यानंतर त्या विड्याच्या पानावरती मध्यभागी बरोबर ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढताना तुम्ही दुर्वाच्या काडीचा वापर करा किंवा जास्वंदीच्या काडीचा जरी वापर केला तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही तुमच्या बोटाने म्हणजे तुमच्या अनामिकेने करंगळी शेजारचं जे बोट आहे तर त्याने जरी स्वस्तिक काढलं तरीसुद्धा चालेल. बरोबर त्या पानावरती मध्यभागी स्वस्तिक काढायचं आहे आणि हे जे पान आहे तर ते आपल्याला गणपती बाप्पांची ज्या ठिकाणी तुम्ही स्थापना तुमच्या देवघरामध्ये केलेली आहे तर त्या गणपती बाप्पांसमोर हे पान त्याचा देठ जो आहे तर तो बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला जे स्वस्तिक तुम्ही काढलेलं आहे तर त्यावरती बरोबर मध्यभागी तुम्हाला थोडीशी मसूर डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि या पानाची आपल्याला घडी घालायची आहे, म्हणजे आपल्याला त्याचा विडा जो आहे तर तो बनवून घ्यायचा आहे आणि या विड्याला आपल्याला एक लवंग खोचायची आहे. लवंग जी आहे तर ती फूल असलेली लवंग, अखंड लवंग आपल्याला घ्यायची आहे आणि या विड्याला खोचायची आहे. यानंतर तुम्हाला हा जो विडा आहे तर तो तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि तुम्हाला 108 वेळेला ओम गण गणपते नमहा किंवा श्री गणेशाय नमहा तर या दोन्हीपैकी एका मंत्राचा जप 108 वेळेला करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे आणि एक वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे. यानंतर तुमची जी समस्या आहे, समस्या कोणतीही असू शकते की आपल्या घरामध्ये धन येत नाहीये म्हणजे पैसा येत नाहीये किंवा आलेला पैसा टिकत नाहीये, पैसा येण्याचे मार्ग नाहीत किंवा कर्ज आहे ते फिटत नाही किंवा तुमच्या काही मानसिक समस्या असतील, घरामध्ये खूप वादविवाद होत आहेत, कलह होत आहेत, किरकिर कटकट सतत काही ना काही घरामध्ये चालू आहे, तर अशा काही समस्या असतील किंवा पती पत्नीचं पटत नाही, मुले जी आहेत आपली तर ती मुले सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती नाही किंवा मनासारखी नोकरी मिळत नाही, तुमची कोणतीही इच्छा असेल तर ती तुम्हाला गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की गणपती बाप्पांनी ती इच्छा पूर्ण करावी. आणि यानंतर हा जो विडा आहे तर तो आपल्याला बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला या विड्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा गणपती बाप्पांना आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. तर असा साधा सोपा उपाय आहे. आणि हा जो विडा आहे तर तो दिवसभर तिथेच राहू द्यायचा. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही देवपूजा कराल तेव्हा हा जो विडा आहे तर तो तुम्हाला उचलायचा आहे आणि हा विडा तुम्ही मातीमध्ये विसर्जित करू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केला तरीसुद्धा चालेल. आता हा एक प्रकार झाला. आता दुसऱ्या प्रकारामध्ये तुम्ही याच पद्धतीने विड्याचं पान ठेवायचं, स्वस्तिक काढायचं आणि आपण जी मसूर डाळ वापरलेली आहे विड्याच्या पानावरती त्याऐवजी तुम्ही सुपारी ठेवू शकता. आणि असाच विडा जो आहे, फक्त आपण मसूर डाळ जेव्हा वापरतो तेव्हा आपल्याला त्या पानाचा विडा बनवून त्याला लवंग खोचायची आहे. आणि तुम्ही जेव्हा सुपारी ठेवणार आहात तर तेव्हा फक्त हे पान गणपती बाप्पांसमोर ठेवा, त्यावरती सुपारी ठेवा. आणि यानंतर तुम्हाला जे सांगितलेलं आहे 108 वेळेला गणपती बाप्पांचा मंत्र, एक वेळेला गणपती अथर्व शीर्ष, एक वेळेला संकटनाशन स्तोत्र, तर हे म्हणायचं आहे. आणि हा विडा दिवसभर तिथेच असू द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हे विड्याचं पान खाऊ शकता किंवा विसर्जित करू शकता. फक्त सुपारी जी आहे तर ती तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता, दागिने ठेवता किंवा ज्या ठिकाणी तुमची तिजोरी आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला गणपती बाप्पांचा आशीर्वाद समजून ही सुपारी ठेवायची आहे. उद्या बुधवार आहे त्यामुळे अजून तुम्ही छोटे छोटे उपाय करू शकता. बघा, तुम्हाला एक जो मंत्र आहे तर हा मंत्र म्हणायचा आहे, पण केव्हा, जेव्हा तुमचा जोडीदार जो आहे तर त्याला कशाची तरी काळजी लागून राहिलेली असेल, तो जर सतत टेन्शनमध्ये असेल तर तुम्हाला एक जो मंत्र आहे ओम विघ्नेश्वराय नमहा, ओम विघ्नेश्वराय नमहा हा 11 वेळेला मंत्र म्हणायचा आहे. त्यासोबत तुम्हाला एक सुती लांब दोरा घ्यायचा आहे, तो गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि या दोऱ्याला तुम्हाला 7 ठिकाणी गाठी मारायच्या आहेत. आणि यानंतर हा जो मंत्र सांगितलेला आहे तर तो 11 वेळा म्हणा, 108 वेळेला म्हटला तर अतिशय उत्तम. आणि यानंतर हा दोरा तुम्हाला तुमच्या स्वतःजवळ तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायचा आहे. यामुळे काय होतं तर आपल्या पार्टनरची जी काही काळजी त्याला लागून राहिलेली असेल तर ती कमी व्हायला मदत होत असते.
त्यासोबतच तुम्ही गणेश मंदिरामध्ये जाऊन काही ना काही दान करू शकता. बुंदीचे लाडू दान करू शकता, मोदक दान करू शकता किंवा तुम्ही एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला पैसेसुद्धा देऊ शकता. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये समाजामध्ये तुमचं स्थान जे आहे तर ते कायमस्वरूपी चांगलं राहावं असं वाटत असेल किंवा समाजामध्ये आपल्याला कीर्ती मिळावी असं वाटत असेल तर तुम्हाला गणपती बाप्पांना गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्या ऑफिसमध्ये जर तुमच्या सिनियरसोबत किंवा तुमच्या बॉससोबत तुमचे पटत नाही आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचं जे रिलेशन आहे तर ते चांगलं राहावं, तर गणेश मंदिरामध्ये जायचं, सर्वप्रथम गणपती बाप्पांच्या पाया पडायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्याला 108 वेळेला श्री गणेशाय नमः हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे आणि सोबत आपल्याला गणपती बाप्पांसाठी दुर्वा आणि जास्वंदीचं फूल घेऊन जायचं आहे आणि गणपती बाप्पांना दुर्वा आणि जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझं माझ्या सिनियरसोबतचं जे रिलेशन आहे तर ते चांगलं होऊ द्या. तसेच तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांसमोर तुपाचा दिवा लावू शकता. अभ्यासामध्ये जर आपल्या मुलांना अडचण असेल किंवा मुलांची काही प्रवेश प्रक्रिया रखडलेली असेल, ती होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. तो जो नारळ आहे तर तो लाल कपड्यामध्ये गुंडाळायचा आहे. तुमची जी मनोकामना आहे म्हणजे तुम्ही म्हणायचं आहे की माझ्या मुलाच्या अभ्यासामध्ये प्रगती होऊ द्या किंवा त्याला कुठे ॲडमिशन मिळत नसेल तर ते मिळू द्या. आणि त्यानंतर हा जो नारळ आहे तर त्या कपड्यासह आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचा आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. त्यासोबतच तुम्ही 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या गणपती बाप्पांना अर्पण करू शकता आणि तुमची मनोकामना जी आहे तर ती सुद्धा सांगू शकता. आपण जरी काही नाही जमलं आणि फक्त जरी गणपती बाप्पांना दुर्वा आणि जास्वंदीचं फूल जरी विनायक चतुर्थीला अर्पण केलं किंवा प्रत्येक बुधवारी अर्पण केलं तरी बाप्पा जे आहेत तर ते आपल्यावरती कृपा करतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात.